आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. बघा माझ्या घरची लक्ष्मी किती छान सजली आहे. आज मी तिला हिरव्या रंगाचे कपडे घातले आहेत. पहिल्या गुरुवारी लाल रंगाचे होते. हिरवा रंग पण माझ्या लक्ष्मीवर किती छान खुलून शोभतोय एकदम. आणि तिच्यासाठी मी नैवेद्य बनवला आहे शिरा, सगळे ड्रायफ्रूट घातलेला. आणि हे आहे तीर्थ. चला अगोदर आपण तिला तीर्थ देऊया. तसं माझी पूजा बिजा झाली आहे, पण मी एक तुम्हाला दाखवायसाठी आपण कशा पद्धतीने करतो ना. अशी पाच फळं ठेवतो, दिव्याला सजव, ह्या गुलाबं ठेवली आहेत मी, जसं मिळतील त्याप्रमाणे मी करते. इकडे पण बघा, ह्या विष्णू देवताला पण, ह्या गणपती बाप्पा आहे आमचा, आणि ही पाठीमागे आपली आदिशक्ती आहे, आदिमाता, तिलाही सजवलं जेवढं होईल तेवढं माझ्याकडून. आणि सेम कपडे घातले त्या लोकांना, कारण मी घरीच बनवले आहेत. हे बघा, हा मी तिच्यासाठी शिरा बनवला आहे नैवेद्याला. चला आपण तिला भरवूया. नथ आहे ना तिच्या ह्याच्या तोंडाजवळ, तर तिला जरा हे होतं. हां, खाल्लं तिने. आता ती खाऊन घेईल सगळे, सगळे देव पण खातील, हो की नाही. आमची छानपैकी आरती वगैरे पण झालेली आहे. आता देवी खाऊन घेईल आणि आराम करेल.